चंपाषष्ठी किंवा स्कंदषष्ठी मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणी मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने जनतेला संकटातून मुक्त केले. या घटनेचे स्मरण म्हणून हा दिवस उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत चंपाषष्ठीचे सहा दिवसांचे नवरात्र असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. या दिवशी सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला अर्घ्य देण्याची पद्धत आहे. षष्ठी तिथीचा प्रारंभ हा सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी होणार आहे आणि षष्ठी तिथीची समाप्ती ही सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी होणार आहे. कुलाचाराप्रमाणे ज्याच्या पूजेत सुकट व टाक असतात ते त्याप्रमाणे त्यांची पूजा करतात. नवरात्राप्रमाणेच दररोज फुलांच्या माळा वाढवण्याची परंपरा या घटावरती आहे. सहा दिवस नंदादीप लावला जातो. या दरम्यान घटाची स्थापना, नंदादीप, मल्हारी महात्म्य वाचणे, एकभूत राहणे, शिवलिंगाचे दर्शन घेणे, ब्राह्मण सुवासिनीला भोजनाला आमंत्रण करणे या प्रकारचे उत्सव साजरे केले जातात. चंपाषष्ठी या दिवशी वांग्याचे भरीत आणि भाकरी याचा नैवेद्य करून देवाला दाखवला जातो. खंडोबाची तळी भरून आरती केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा म्हणजे जोंधळी भिजवून त्यात दही व मीठ घालतात. कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पाथीचा कांदा व लसूण हे पदार्थ वा नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याची परंपरा आपल्याकडे आहे. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणून तीन वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटप करतात. खंडोबाची पाच प्रतीके आहेत: लिंग, तांदळा, मुखवटे, मूर्ती, टाक. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाची पावणारी आहे. त्यामुळे नवस बोलणे व तो फेडणे याला फार महत्त्व आहे. खंडोबा हे संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत मानले जाते आणि प्रत्येक घरामध्ये चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भरली जाते. काही लोक हे जेजुरीला जाऊन तळी भरत असतात आणि त्याच्या त्यांच्या प्रथेनुसार आपण हे जे उपाय आहेत तर ते करत असतो. शनिवारी चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला काही उपाय, काही सेवा करायच्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत की आपल्याला कुत्र्याला कोणत्या वस्तू खाऊ घालायच्या आहेत, त्याचबरोबर घरामध्ये कोणकोणते सेवा कराव्या याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला सुद्धा विसरू नका.
आपल्या जीवनामध्ये अनेक संकट, दुःख, दारिद्र्य येत असतात आणि त्या संकटांना, दुःखांना आणि दारिद्र्यांना आपण शेवटी कंटाळून जात असतो आणि जे काही काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे तर ते आपण काम सोडून देत असतो. तर आपल्या जीवनामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावं, गरिबी संपावी, आपल्या जीवनातील सर्व शत्रूंचा जो त्रास आहे तर तो सर्व शत्रूंचा त्रास संपावा, यासाठीच आपल्याला शनिवारी चंपाषष्ठीच्या दिवशी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. शनिवारी तुम्हाला सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करून आपल्या घराची संपूर्णपणे साफसफाई करून घ्यायची आहे. घरामध्ये कुठेही धूळ, मिट्टी, माती राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सकारात्मक वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याकडनं कोणाचाही अपमान होणार नाही, लहान असो मोठे असो त्यांचा अपमान होणार नाही याची काळजी घ्या. तुमच्या आजूबाजूला जर खंडोबाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. तिथे एखादा दीपदान तुम्ही करू शकता. या संपूर्ण गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर घरामध्ये तळी जर तुम्ही भरत असाल तर तळी सुद्धा तुम्हाला भरायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सकाळीच कुत्र्याला ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला आता सांगणार आहे तर त्या खाऊ घालायचा आहे. कुत्रा हा खंडोबाचं वाहन मानला जातो आणि कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपल्यावरती असणारा जो शत्रूंचा त्रास आहे तर तो सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. जीवनातले दारिद्र्य दूर होण्यासाठी मदत होत असते. खंडोबाच्या चार हातात खडंग, त्रिशूळ, डमरू, रुधिर मुंडासह पानपत्र असतात. जवळ कुत्रा असतो. मानाप्रमाणे प्रथम मान नंदीला, नंतर घोड्याला व नंतर कुत्र्याला असा असतो. खंडोबा हे भगवान शिवाचंच एक भैरव अवतार मानला जातो असल्यामुळे त्यांचा वार हा रविवार आहे. पण चंपाषष्ठीच्या दिवशी त्यांची विशेष करून सेवा केली जाते. आपले कुलदैवत असणाऱ्या खंडोबाची आपल्याला सेवा करायची आहे. म्हणजे नेमकं काय करायचं तर बघा, आपले जे पूर्वज आहेत तर ते आपल्याला नेहमी सांगत असतात की कुत्र्यामध्ये साक्षात खंडोबा निवास करत असतात. कुत्र्यावरती कधीही खराब झालेलं पाणी टाकू नये, कुत्र्याला खराब झालेल्या ज्या चपाती असतात तर त्या खाऊ घालू नये किंवा कोणत्याही प्रकारचे खराब झालेले पदार्थ खाऊ घालू नये, कारण का त्यामध्ये साक्षात खंडोबा राहत असतात आणि खंडोबा हे आपले एक कुलदैवत आहे. त्यांची सेवा करणं, त्यांची पूजा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्हाला कुत्र्याला काही वस्तू खाऊ घालायच्या आहे, जेणेकरून आपल्या घरावरती खंडोबाची वर्षभर कृपा राहील आणि आपल्या जीवनातलं जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ते संपून जाईल. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे? सर्वात प्रथम उद्या तुम्हाला घरामध्ये व्यवस्थितपणे आपली देवपूजा जी असते रोजची तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तीन धान्यांपासून तुम्हाला भाकर बनवायची आहे. तर आता यामध्ये कोणकोणते धान्य तुम्हाला लागणार आहे, त्यामध्ये सर्वात पहिलं जे धान्य तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे बाजरीचं, त्यानंतर गव्हाचं पीठ आणि त्यानंतर जी हरभऱ्याची डाळ असते तर हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. तर ह्या तीन पीठांपासून तुम्हाला भाकर तयार करायची आहे.
किंवा आता तुमच्याकडे हे पीठ नाहीये तर तुम्ही फक्त बाजरीची जी भाकर असते तर ती बनवली तरीही चालेल. ती भाकर जी आहे तर ती थोडीशी जाड ठेवायची आहे, खूप पातळ बनवायची नाहीये. अगदी छोटासा जो नैवेद्यप्रमाणे जी भाकर असते ना तर त्या प्रकारे तुम्हाला हा नैवेद्य तयार करायचा आहे किंवा ही भाकर जी आहे तर ती तयार करायची आहे. आता हा जो नैवेद्य आहे तर तो तयार झाला की त्यावरती तुम्हाला वांग्याचं भरीत जे असतं तर ते ठेवायचं आहे. त्यावरती थोडीशी कांद्याची जी पात असते तर ती टाकायची आहे आणि लसूण जो असतो तर तोही तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. अशा पद्धतीने हा संपूर्ण नैवेद्य आपला तयार झालेला आहे. हा संपूर्ण नैवेद्य घेऊन तुमच्या आजूबाजूला जर कुठे काळ्या कलरचा कुत्रा असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा नैवेद्य त्या कुत्र्याला खाऊ घालायचा आहे आणि खाऊ घालत असताना येळकोट येळकोट जय मल्हार किंवा खंडेराय महाराज की जय याचा जप करायचा आहे आणि हा नैवेद्य कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. खाऊ घातल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला कुत्र्याला थोडंसं पाणी पिण्यासाठी द्यायचं आहे. आता जर संपूर्ण काळ्या कलरचा कुत्रा नसेल तर जो कोणता कुत्रा असेल तर त्याला तुम्ही हा नैवेद्य खाऊ घालू शकता आणि तिथे तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही शत्रुपीडा, शत्रुबाधा, दारिद्र्य, दुःख, दोष, अडचणी आहेत तर त्या दूर करा, तुमची कृपा सदैव घरावरती राहू द्या. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कुठे घोडा दिसला, कुठे नंदी दिसला तर त्यांना सुद्धा तुम्हाला हा जो नैवेद्य आहे तर तो खाऊ घालायचा आहे. नंदी म्हणजे बैल जर तुमच्या आजूबाजूला कुठे दिसला, कुठे घोडा दिसला किंवा कुठे जर कुत्रा दिसला तर त्या तिन्हींपैकी कोणत्याही एका प्राण्याला तुम्ही हा जो नैवेद्य आहे तर तो खाऊ घालू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.